हे नवीन गृहनिर्माण धोरण 2007 नंतर आता आपण त्याचा निर्णय घेतलेला आहे. माझं घर माझा अधिकार असं सर्वसमावेशक असं गृहनिर्माण धोरण आपण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. जवळपास 2030पर्यंत 35 लाख घरं या ठिकाणी बांधण्याचं उद्दिष्ट आहे आणि 70,000 कोटीची गुंतवणूक यामध्ये होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरं उपलब्ध होतील आणि सर्वसामान्य माणसांना परवडणारी घरं हा देखील एक संकल्पना या आपल्या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आहे. कारण परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजे, हा महत्त्वाचा निर्णय यामध्ये आपण हे केलेला आहे. आणि म्हणून अल्प उत्पन्न गट, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या सर्वसामान्य माणसांना, दुर्बल घटकांसाठी देखील यामध्ये तरतूद आपण केलेली आहे. आणि म्हणून पहिल्यांदाच एक असं सर्वसमावेशक, यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्या वर्किंग वुमन आहेत, जे नोकरी करणारे आपल्या लाडक्या बहिणी आहेत, नोकरदार महिला, विद्यार्थी आणि औद्योगिक कामगार आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यासाठी देखील या धोरणामध्ये आपण त्याचा अंतर्भाव केलेला आहे, जेणेकरून परवडणारी घरंही मिळतील, परवडणारी भाड्याची घरं मिळतील, जेणेकरून मुंबई MMR या संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी लोकांना घरं विकतही घेता येतील, नोकरीनिमित्त आलेल्या लोकांना ते घरं भाड्याने मिळतील, पण 10 वर्षानंतर ती घरं त्यांना विकतही घेता येतील, अशा प्रकारचा. आणि विद्यार्थ्यांसाठी देखील आपण योजना केली आहे, ज्येष्ठांसाठी देखील योजना केलेली आहे, गिरणी कामगारांसाठी आपण योजना केलेली आहे आणि त्याचबरोबर आपले मुंबईतले डबेवाले यासाठी देखील यामध्ये अंतर्भाव आहे. यामध्ये पोलिसांसाठी देखील आपण विचार केला आहे, पोलिसांचं देखील हाऊसिंग आहे गृहनिर्माण धोरण, पण या गृहनिर्माणच्या माध्यमातून सर्वसमावेशक सगळ्यांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपल्या सरकारने घेतली आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली आणि त्यामध्ये आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर AI based state housing information portal, जे शिप हे पोर्टल जे आहे या धोरणाअंतर्गत आपण पहिल्यांदा सुरू करतोय आणि त्यामुळे घरांची मागणी, घरं आपली कुठं कुठं आहेत या पोर्टलवर लोकांना कळतील आणि लोकांना सोयीचं होईल की आपण कुठं अर्ज करायचा आणि नेमकं म्हणजे त्याची ससे होलपट होणार नाही, त्याला बरोबर घरांची माहिती कळेल आणि त्यामुळे त्याला घर घेणं देखील शक्य होईल. आणि यामुळे संपूर्णपणे या पोर्टलमुळे पूर्णपणे ट्रान्सपरन्सी येईल आणि याचा फायदा लोकांना होईल. त्याचबरोबर महाआवास ॲप देखील आपण तयार केलेला आहे. या ॲपवर देखील लोकांना अर्ज करता येतील घरांसाठी, ही देखील आपण सुविधा दिलेली आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या संकल्पनेमधून वॉक टू वर्क जे आपण धोरण राबवतोय याचा औद्योगिक क्षेत्रामध्ये उपयोग होईल आणि औद्योगिक क्षेत्रात जे काम करतात त्या कामगारांना मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्याचा फायदा होईल. 10 वर्ष त्यांना ते भाड्याची घरं असतील, पण 10 वर्षानंतर त्यांना ती विकतही घेता येतील. त्यामुळे औद्योगिक वसाहतींच्या बाजूला झोपडपट्ट्या होणार नाहीत आणि म्हणून आपण ही घरं दिल्यानंतर, मोठ्या प्रमाणावर घरं बांधल्यानंतर झोपडपट्टी बिलकुल अनधिकृत बांधकाम, एकही झोपडपट्टी किंवा एकही अनधिकृत बांधकाम होता कामा नये अशा प्रकारचा देखील आपण निर्णय घेतला आहे. कारण वेळेवर हे घर बांधलं गेलं पाहिजे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण हा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं आतापर्यंतच्या धोरणांमध्ये सर्वोत्कृष्ट असं धोरण गृहनिर्माण विभागाने या ठिकाणी तयार केलेलं आहे, जे सर्वसमावेशक आहे, सर्वसामान्यांसाठी आहे. मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे त्याला आता भाडंही मिळत नाही. एखादा बिल्डर एक इमारत बांधून सोडून दिला आहे, 20-25 वर्ष त्याला डेव्हलपमेंट होत नाही. या मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे, अगदी नालासोपारा, बदलापूर, अंबरनाथपर्यंत गेला आहे, त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्यासाठी या ठिकाणी ही योजना आम्ही सुरू केलेली आहे. आणि म्हणून मुंबईकरांसाठी फार मोठा फायदा या नवीन गृहनिर्माण धोरणाच्या माध्यमातून होईल, मोठी इन्व्हेस्टमेंट होईल आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर घरंही उभी राहतील. कारण परवडणारी घरंही लोकांना मिळतील आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला देखील यामध्ये चालना मिळेल.